निफाड तालुक्यातील एचएएल ओझर येथील लढाऊ विमानाच्या कारखान्यातील विमान हे 4 जून रोजी दुपारी 1 वाजता एका शेतात कोसळले असून कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मात्र वायुसेना दलाचा एक जवान जखमी झाला असल्याचे समजते. सदर विमान हे ओझर येथील विमान कंपनीतील सरावाची लढाऊ विमान असल्याचे समजते. ओझर कसबे सुकेणे कोकणगाव शिवारातून हे विमान जात असताना शिरसगाव शिवारात वडाळी रस्त्यावरील ज्ञानेश्वर मोरे यांच्या टोमॅटोच्या शेतात पडले. कुठलीही जीवितहानी झाली नाही. सदर विमान अपघात नक्की कोणत्या कारणामुळे झाला हे अद्याप समजू शकले नसून घटनास्थळी एचएएल कंपनीचे वरिष्ठ अधिकारी पोहोचले आहेत. आमदार दिलीप काका बनकर यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. तसेच आग विझवण्यासाठी ओझर टाउनशिप, ओझर, पिंपळगाव येथील बंब दाखल झाले आहेत. पायलट पॅराशूटच्या मदतीने बाहेर आला आहे. दोन्ही पायलट सुरक्षित असल्याचे समजते. शिरसगाव येथील ज्ञानेश्वर मोरे यांच्या शेतात टमाटा तसेच कोबी हे पिके असून सुखोई विमानाचे सर्व अवशेष मोरे यांच्या 3 एकर जमिनीच्या वेगवेगळ्या भागात विखुरले गेले असल्याचे दिसत होते. 3 एकर क्षेत्रावरील विहीर, विजेचे खांब, पाण्याची पाईपलाईन, कोबी पीक याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून 100% नुकसान झाले असल्याची माहिती ज्ञानेश्वर मोरे यांनी दिली. पडलेले विमान पाहण्यासाठी शिरसगाव, कोकणगाव, कसबे सुकेणे, ओझर, पिंपळगाव, भाऊसाहेबनगर, वडाळी नजीक येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यामुळे गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना चांगलीच कसरत करावी लागली. वावी ठुशी येथे देखील एचएलचे विमान कोसळले होते. त्यानंतर ही दुसरी घटना घडली आहे.